नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज जवळपास 22 ते 23 दिवस झाले आहे सतत पाऊस चालू आहे. त्यामुळे पराठीमध्ये तणाची वाढ झाली आणि निंदन करायला सुद्धा टाईम भेटला नाही. त्यामुळे आपल्याला आता दुसरं एक तणनाशक म्हणून एक पर्याय म्हणून आपण राऊंड अप ग्लायसोफेट याची फवारणी केली. आता हे पाहू शकता तुम्ही. तर यात आपण जे तणनाशक फवारलं राऊंड अप, तर राऊंडअपने सहसा केना मरत नाही, फक्त तो पिवळा पडतो, पण पूर्णपणे मरून मरून जात नाही. बाकीचं गवत जे आहे ते मरते. तर हे पाहून घ्या तुम्ही पराठी. हे जे आपण राऊंडअप मारलं हे 20 लिटर पाण्याला 150 ते 160 मिली या प्रमाणात राऊंडअप घेतलं आणि तास प्रत्येक फक्त तास तासच जे आहे पराठीचं ते मारलं. तर आता तण पिवळं पडून आलं आहे. बघा, पराठी हिरवी आहे आणि तण पिवळं झालं आहे. पराठीला कसल्याच प्रकारचा धोका झाला नाही, म्हणजे काहीच असा परिणाम त्याच्यावर राऊंडअपचा झाला नाही जास्त. आणि आपण हे फवारणी करताना जे नोझल वापरलं, एकदम बारीकवालं नोझल वापरलं, त्यात प्रेशर कमी ठेवलं होतं, म्हणजे जो पॉवर आहे तो कमी ठेवून फवारणी केली. त्यात कसल्याच प्रकारचा जुगाड काही केला नाही, जसं की कोणतं नवीन झाकण लागणं किंवा ते प्लॅस्टिकचे टोकर वगैरे लावले नाही. फक्त प्रेशर कमी ठेवलं आणि एकदम हळू, म्हणजे पराठीला कसल्याच प्रकारचा परिणाम त्याच्यावर राऊंडअपचा होणार नाही याची दक्षता घेऊन फवारा केला आहे. तर पाहू शकता तुम्ही, हे तण पिवळं पडायला सुरुवात झालं आहे आणि पराठी जे आहे कपाशी आपली, त्याला कसल्याच प्रकारची इजा झाली नाही किंवा कसल्याच प्रकारचा त्याच्यावर पिवळेपणा आला नाही. पराठी पूर्ण हिरवीच आहे, फक्त जे तण आहे ते पूर्ण पिवळं पडलं आहे. तर आपल्याला हे जे प्रमाण घ्यायचं आहे ते पुन्हा एकदा ऐकून घ्या. तर 20 लिटर पाण्याला आपल्याला 150 ते 160 मिलीपर्यंत राऊंडअपचं प्रमाण घ्यायचं आहे आणि त्याची फवारणी करायची. धन्यवाद.